राईस नुसता खा.
प्रसिद्ध मोठा.
पायात आलतं उंदीर धरून आता इथून.
मागे लागून पळत आमच्या घरावर विचारला होता. तुम्हीच काय विद्यानगरला कारखान्यापाशी.
मागं लागून.
हा, दगडात जाऊन धरला.
साप मागं लागेल का ही मागं लागेल ते?
मागलं ते.
आता पळणार, लय जोरात पळते.
होय.
हा.
उंदरा उंदरा मागे आले पळ. उंदीर पुढे, ती मागे.
तर लक्ष तुम्ही ठेवलं.
हा?
तिथे थांबून ठेवलं हिने.
इथं थांबूनच बसलो इथं आम्ही.
आता ह्यो अटॅक कसा करायचा? कसला आहे?
दामी नाही का तो?
दामी.
छानच आहे की श्रद्धा बिनी खाऊन दिला नाही.
हा?
काय जडते.
उंदीर पुढे, ती मागे पळत आली सगळं घरात झालं.
तुमचं घर आहे असं ते राहून दे इथं. चला, उंदरं पिंदरं स्वच्छ करतंय का धरून दे.
जनावर.
जनावर आहे ते इथं.
जनावरला काय करतंय मामा?
म्हणजे जनावर दुधाची म्हशी आहे इथं.
मग काय करतंय असं म्हणजे मला तर कळून दे. दूध पित आहे?
असं म्हणते ते आम्हाला, आम्हाला तर काय माहिती आता.
पित आहे श्रद्धे दूध का? दूध प्यायला काय होतंय? दूध प्यायला काय होतंय?
नाही.
आणि मरतंय लगे. फक्त तो गारुड्याने गैरसमज केलाय. तो साप आहे ना मामा, ध्यानात ठेवा. मी एक साप धरून जाईल. माझं काम साप धरण्यापेक्षा तुम्हाला कळणं गरजेचं. तो साप लाखदा चावला तर माणसाला काय होत नाही. आणि दुसरी गोष्ट की तो गाई म्हशीच दूध पित नाही, कारण साप दूधच पित नसतोय ना. आता गाई मांस खात्या का आपली देशी गाय? नाही, दामी नाही भाई. अरे गैरसमज आहेत ते. तुम्ही साप म्हणले की फक्त भीती तयार होत्या. हे साप राहिले तर नाग साप येत नाही.
नको नको.
सरदे त्यांच्या हाडं मोडशील बरं का इकडे सोडून. पळायचं नाही, पायात येऊन नाही, काय काय सुद्धा नाही तो साप करत. खरे भैया, चला.
नाही आला संपतच बुवा थोडक्यात काय झालंय, शनिवार असल्यामुळे जरा
हं. राहिलाय, उपवास आहे म्हणून.
नाही काय आपली
जरी चुकून भैया साप मारताना घावलास तर 1972च्या क्लॅमनुसार किती सजा होत्या माहित आहे का? 7.5 वर्ष कलमातनं. 7.5 वर्ष सजा आहे. हा. कसं वाटतंय? कसं कसं?
चला बाहेर चल, बाहेर चल. सोड पायात, सोड पायात श्रद्धा, सोड पायात खाली, सोड पायात, सोड तुझ्या, सोड. चावत्या कशाला? या बाहेर या. मी सांगितलं तर पळणार. कुठे गेला तू शर्टवाला? पळून गेला ना. ए बाहेर आण बाळा, अंधार आहे. सरका बाहेर. आणि त्या काय झालं? ठीक काय झालं? आणि इकडे मैदानात पाण्यात जरा आंघोळी घाल. त्या ड्रम टाक, तिथं ड्रम आहे बघ. पाणी जरा बाहेर, त्याला पाणी घाल जरा, जरा मगानं पाणी द्या मामा. हा ना ते मग भरून.
उंदीर गेलं ते कोपऱ्यात गेलं पुन्हा.
सापा काय साप धरलाय होय.
पाच त्याला उन्हानं आलंय, रखरखलंय आणि आलंय ती विचारून त्याच्या मागं लागले ती.
फोन आला म्हणता.
येऊन ते पाणी वत, पुढं वत.
ह्याच्यापेक्षा थोडी बारकी आहे तिथं आहे.
आत घरात गेलो.
तानाजलं या मामाला जरा तर कळतंय का? हा, पाणी प्यायलंय राव. त्याची पळता भुई थोडी केलायसा, घरात नेऊन घातलायसा धामण. आणि जरा द्या, पिऊन दे.
संजय पाटील टेलर.
हा, संजय पाटील टेलर. शोभैया म्हटला टेलरनं धरायचा. टेलर धरतोय ना, गोळाच करतोय. रुख गारकर श्रद्धा आणि त्या टेलरकडे दे साप. दूध पितंय म्हैशीचं, हे करतंय. चांगला गार कर, धो त्याला, आंघोळी घाल. तू विसरणार नाहीस. टेलरनं साप धरला की. टेलरचा साप धरा. श्रद्धा दे ग तू. या टेलर. हा, पाजलंच पाणी. गार झाला, गार होऊन दे टेलर, थांबा. हा धरा. टेलर धरणार काय करतय? तिडा घालतय, दूध पितय, येडा वीस साप. धरा टेलर, धरा तुम्ही टेलर, अजिबात भिवू नका. धरा, दे श्रद्धा त्यांच्या हातात.
आत घरात.
उग माणसाचे धरा, गोळा करून धरा, वर उचला म्हशीसारखा आणि त्या पिवळ्या शर्टवाल्याला दाखवा, धरलाय का नाही? हा, धरलाय का नाही रे बाबा? पिवळ्या शर्टवाला धरलाय का नाही? बोल की, धरलाय का? हा टेलर, त्याला पिश. अरे आम्ही पांढरं होईल की भैया. बरं झाड, चांगलं झाड. काय नाही टेलर.
सावलीला जरा घेतो की.
सावलीला जरा. हा, हे कसं टेलर आहे का नाही? मी सांगितलं तसं बिनविषारी गरीब साप तुमच्या अंगावर खेळून दे, तुम्हाला काही होणार नाही. आणि तो पिवळा शर्टवाला आहे. भैया, आता तर तुझी शंका निघली बाबा, गाला त्याच्यात जातंय.
तोंड लावा त्याला. हां, ओके. असा गोळा करा आता पटाक दिवशी. हाय, आणि या टेलरचं टाळी तर वाजव पिवळ्या अंगारकवाल्या. अरे एक टाळी तर मार की त्यांच्यासाठी, टेलरसाठी. हा मामा, गैरसमज निघाला.
निघाला नाही.
गाई म्हशींचं दूध पेत नाही साप. का पेतोय सर ते सांग द्यायला मामाला. त्या कोण म्हटलं तर टेलरच म्हटलं तर.
काय हो, ती म्हातारी माणसं सांगते तो. ते गावात मारते पायाला, ते दूध पितंय, मग त्या थानात परत दूध येत नाही.
म्हातारी माणसं
म्हातारी माणसं सांगते, आम्हाला काय माहित.
थानच बाद होतंय म्हशीचं.
मग ते थानात परत दूध येत नाही म्हणे.
हां, हे गैरसमज. आणि काय मामा, निघाला गैरसमज?
काय नाही.
टेलर तुम्ही सांगा.
अहो मी बत्तीस वेळा गेलतो नाही तेव्हा आजच्या कुठे चौकडे बघल तिकडे सगळं सापच, कुणाला म्हणून भ्यायचं.
हां हां <laughs> हां, नागच.
मिरवणूक चालू होती, मग ते सगळं नागच आणि साईडला सगळे सापच, कुणाला म्हणून भ्यायचं. मग मी गप उभा राहिलो.
टेलर
ती येते जरा चाटते, ही येते जरा चाटते, किती उशीर भ्यायचं.
टेलर कसं आहे सांगतो.
पण परत मग परत एकाने घातला माझ्या गळ्यातच.
हां, मग कमी आलं. धामण साप हे बिनविषारी आहेत. नाग हा विषारी आहे, तो पण येऊन तुम्हाला चावत नाही. तुमचा चुकून पाईप पडला तरच चावतो, आणि चावलं तर मरत नाही.
हा,
कळलं का?
रात्री आम्हाला एक चुलत बॉल झालो रात्री.
ते तुमचे गैरसमज आहेत. विठ्ठल पाटलाचा मला फोन आला.
नाही नाही, रात्री कसं झालं माहिती आहे का, ह्याच्यापेक्षा मोठं होतं लांडगेवाडी रस्त्याला.
हां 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 हां
ती सुखदेव कसं माहिती आहे, तिथं शेततळ आहे. त्या शेततळ्यात ती आडवं असं रस्त्यावर डांबरी पसरलं होतं.
हां,
आणि ह्यानं जी ब्रेक गाडीवरून गेला तिथं, ती पुढं बघितलं, त्यानं ब्रेक मारला, ती त्याच्यावरच पडली.
बरं पडून दे, पण चावला नव्हता त्याला.
चावला त्याला, अहो रक्त आलं त्याला, चावलं.
नाही हो चावला.
मग त्याला मिरजेला नेला रात्री.
लागला असेल ती भीतीपोटी याला ॲम्ब्युलन्समध्ये टाकून लोकांच्या साप ओळखायचं सुद्धा धाडस होत नाही.
हा हा,
ओळखायचं डोळं उघडून. आपण शेतकरी आयुष्यभर आता ते मामा शेतीत राहणार, चार मसर गुरं, आणि कायम जर डोक्यावर साप मारतात लोक भीतीन, माहिती आहे ना तुम्हाला?
होय, मारते की.
त्यामुळं गैरसमज निघणं गरजेचं आहे. विठ्ठल पाटलांचा फोन आलता मला, तो साप त्याला चावला नव्हता, नुसतं भिवूनच त्याचा कार्यक्रम लागला ॲम्ब्युलन्समध्ये बसून.
हा हा हा, विठ्ठल पाटलाचा सक्का ते आमच्या भावकीतलं.
हां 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 हां, बरोबर. ह्यो साप चावला असता तर टेलर, ह्यो चावला असता तर, हां, मग हे कळलं पाहिजे लोकांना.
त्याला काय होत नाही,
धरला पुरगीन ताणून मामा धरला का?
ती धामणला काय होत नाही.
जाऊन दे. आणि मित्रांनो, यांचं अभिनंदन सर्वांचं.
नाही भीती आहे, पण ह्यो साप काय करत नाही.
कोणीही सापाला मारू नका, साप वाचवा, निसर्ग वाचवा. त्या पिवळ्या शर्टवाल्याचं नाव काय तुझं?
बरोबर आहे.
हा, भैरवनाथ पाटील.
भैरवनाथ पाटील.
आपण पाटील आहे सगळी, मी पण पाटीलच आहे. सापानं तुला शंका वाटत होती की टेलर धरणार नाही, तू धरणार नाही, भीतोय देव. फक्त माणसाची भीती वाईट आहे भैया, कळलं? भीतीनं माणसं भिवून मरतात. भीती नाही पाहिजे, भीती दूर झाली पाहिजे. आणि मित्रांनो, साप वाचवा, निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र. या सर्वांचं मनापासून शतशः अभिनंदन.